एलसीबी पथकाकडून गुंगीकारक औषध रॅकेट उघड, चार आरोपीसह मुद्देमाल जप्त. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की विकास उर्फ विक्की मोहन चौधरी, राहणार दंडेवाला बाबानगर, मोहाडी याने त्याच्या राहत्या घरात मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणाऱ्या गुंगीकारक औषधांच्या बाटल्यांची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने साठा करून ठेवला असल्याबाबत खात्रीशीर माहिती प्राप्त झाली. सदर खात्री करून पुढे योग्य ती कारवाई करण्याबाबतच्या सूचना पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी एलसीबी पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना देण्यात आल्या. त्यांनी पोसई बाळासाहेब सूर्यवंशी व स्थानिक गुन्हे शाखेकडील सर्व पथकास आदेशित केले. त्या अनुषंगाने या ठिकाणी विकास उर्फ विक्की मोहन चौधरी, वय 36, राहणार दंडेवाला बाबानगर, मोहाडी यास राहते करून ताब्यात घेऊन त्याच्या घराची झडती घेतली असता त्यात गुंगीकारक औषधांचा मोठा साठा मिळून आला, ज्यात प्रामुख्याने कोडिन फॉस्फेट हा प्रतिबंधित गुंगीकारक घटक असलेल्या 26,000 रुपये किमतीच्या 170 बाटल्या, तर 160 स्ट्रीप गोळ्या या 5120 रुपयाच्या असा माल मिळून आला. सदर गुंगीकारक घटक असलेल्या बाटल्या व गोळ्या जप्त करण्यात आल्या असून त्याने लोकेश चौधरी, राहणार देवपूर, धुळे, रिंकू मेडिकल याच्याकडे खरेदी केली असल्याचे त्याने सांगितले. त्यास देखील ताब्यात घेऊन संपूर्ण नाव गाव विचारले असता लोकेश अरुण चौधरी, वय 30, राहणार देवपूर असे सांगितले. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. अशाच प्रकारचा गुंगीकारक माल अवैधरित्या रिंकू मेडिकलच्या मालक प्रमोद येवले यांच्याकडे असल्याचे त्याने सांगितले. सदर पथकाने प्रमोद अरुण येवले, वय 34, राहणार देवपूर, धुळे यास विचारपूस केली असता त्याच्या राहत्या घरातून गुंगीकारक औषधांचा साठा, ज्यात प्रामुख्याने 36,750 रुपये किमतीच्या 210 बाटल्या मिळून आल्या. तर या बाटल्या देखील जप्त करण्यात आल्या. सदर माल त्याने मुकेश पाटील, राहणार वाडीभोकर, धुळे याच्याकडे खरेदी केले असल्याचे सांगितले. त्याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने मुकेश आनंदा पाटील, वय 35, राहणार वाडीभोकर, धुळे असे सांगून गुन्ह्याची कबुली दिली. तर मुकेश पाटील यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याच्या राहत्या घरून गुंगीकारक औषधांचा माल मिळून आला, ज्यात प्रामुख्याने 30,000 रुपये किमतीच्या 200 बाटल्या, त्याचबरोबर 5760 रुपयाच्या 180 स्ट्रिप्स गोळ्या मिळून आल्या. असा एकूण 1,03,630 किमतीचा गुंगीकारक औषधांचा साठा हा एकूण 580 बाटल्यांमधून मिळून आला. तर ज्यात प्रामुख्याने विकास उर्फ विक्की मोहन चौधरी वय 36, लोकेश अरुण चौधरी वय 30, प्रमोद अरुण येवले वय 34, मुकेश आनंदा पाटील वय 35 यांच्याविरुद्ध मोहाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, पोसई बाळासाहेब सूर्यवंशी, पोसई योगेश राऊत, पोसई अमरजित मोरे, असई संजय पाटील, श्याम निकम, दिलीप खोंडे, police head constable Sandeep Sarag, police Naik Pankaj Khairmode, Chetan Borse, Prashant Chaudhari, police constable Jitendra Wagh, Kishor Patil, Yogesh Jagtap, Mahendra Sapkal, चालक पोलीस कॉन्स्टेबल कैलास महाजन, राजू गीते अशांनी सदरची कारवाई केली आहे.
मध्ये काही नार्कोटिक्स आणि सायकोट्रॉपिक जे सबस्टन्सेस ॲक्ट आहे त्यानुसार त्याची मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे. त्यानुसार एलसीबीच्या टीमने आपण एक विकास उर्फ विक्की मोहन चौधरी हा दंडेवाला बाबानगर मोहाडी येथे राहणारा इसम आहे. याच्या घराची हाऊस सर्च केली तर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये या प्रकारचे टॅबलेट्स आणि सिरप्स मिळतील अशी एक बातमी होती. त्या अनुषंगाने आपण हाऊस सर्च केला असता त्याच्याकडे आपल्याला 170 बाटल्या कोडिन फॉस्फेट आणि 170 स्ट्रिप्स अल्फ्राझोलाम म्हणजे जे गुंगीकारक हे आहेत, ते मोठ्या प्रमाणात त्याचा हल्लीचे तरुण मुलं ॲडिक्शन करतात, त्याचा आपल्याला तसं मिळालं. त्याच्याकडे पुढे चौकशी करताना आपल्याला असं कळलं की रिंकू मेडिकल जे आहे त्यांच्याकडून याने हे हा सगळा माल आणलेला आहे. त्याच्यामुळे तिथे काम करणारा लुकेश चौधरी याला आपण ताब्यात घेतलं. त्या रिंकू मेडिकलचा जो मालक आहे त्याचं नाव आहे प्रमोद अरुण येवले, देवपूर धुळे राहणारा. याला देखील आपण त्याच्यामध्ये अटक केली. त्याला अटक केल्यानंतर त्याच्या घरीसुद्धा आपल्याला 210 कोडिन फॉस्फेटच्या बाटल्या मिळाल्या. त्याच्यानंतर पुढे असं कळलं की त्याला एक मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहे, त्याचं नाव आहे मुकेश आनंदा पाटील, हा वाडी भोकर धुळे येथे राहतो, की त्याने त्याला ते सप्लाय केलेलं आहे असं बातमी कळल्यानंतर आपण त्याच्या घरी पण सर्च घेतली. त्याच्या घरी पण आपल्याला कोडिन फॉस्फेटच्या 200 बाटल्या आणि अल्प्राझोलमच्या 180 स्ट्रिप्स असा माल मिळाला. तर एकूण आपण याच्यामध्ये 580 बाटल्या कोडिन फॉस्फेटच्या जप्त केलेल्या आहेत आणि जवळजवळ 5100 गोळ्या अल्प्रोझोलाम याच्या आपण जप्त केलेल्या आहेत आणि 4 आरोपींना याच्यामध्ये आपण सध्या अटक केलेली आहे आणि त्यांच्यावर NDPS म्हणजे Narcotic Drug and Psychotropic Substances Act याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे.